राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो पाहूयात लासलगाव, पुणे गुलटेकडी, चेन्नई, बेंगलोर व हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल झाले आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो आनंदाची बातमी आहे, आज प्रत्येक मार्केटमध्ये कांद्याच्या भावामध्ये आपल्याला सुधारणा दिसून आलेली आहे. मित्रांनो बाहेर राज्यातही कांद्याच्या भावामध्ये सुधारणा झालेली आहे. सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये त्याची माहिती पाहूयात. मित्रांनो या आधीच्याच व्हिडिओमध्ये सकाळच्या मी आपल्याला सांगितलं होतं की आज आपल्याला बाजारामध्ये सुधारणा कांद्याच्या भावामध्ये दिसून येणार आहे. तर मित्रांनो त्याप्रमाणे सुधारणा झालेलीच आहे. तर नेमके काय भाव आज लासलगाव निघा येथे निघालेले आहेत, पुणे गुलटेकडी येथे काय भाव निघालेले आहेत, बाहेर बाहेर राज्यामध्ये कांद्याचे काय भाव आहेत पाहूयात. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे चारशे पंचवीस वाहनांमधून अंदाजे सात हजार सहाशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक ही आतापर्यंत आलेली आहे. मित्रांनो उन्हाळी कांद्याचे भाव सहाशे रुपयापासून एक हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल पर्यंत लासलगाव येथे कांदे आतापर्यंत विकत आहेत. साईजनुसार सरासरी कांद्याचा भाव जर पाहिला तर एक हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल पर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे आतापर्यंत विकत आहे. म्हणजेच मित्रांनो लासलगाव येथेही कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा आहे. तर पुणे गुलटेकडी येथे आज गोल्टी कांदे सहाशे ते आठशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. गोल्टा नऊशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटल पर्यंत विकला. तसेच मीडियम माल एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत विकला. मोठा भारी माल एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत विकला. टॉप कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटल पर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर मित्रांनो पाहूयात बाहेर राज्यामध्ये आज काय परिस्थिती बनलेली आहे. तर मित्रांनो सुरुवातीला आपण पाहूयात चेन्नई येथील परिस्थिती. चेन्नई येथे पंचवीस गाड्याची आवक झाली होती. गोल्टे या प्रतीचे कांदे सहाशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटल पर्यंत विकले. तर गोल्टा एक हजार दोनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत विकला. तर मीडियम कांदा एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटल पर्यंत आज चेन्नई येथे मीडियम कांदे विकले आहेत. तर मुख्य साईज कांदे दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. फुल बिग साईज कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. तर जास्तीत जास्त दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटल पर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांदा विकलेला आहे. एक लॉट तीन हजार रुपये क्विंटल पर्यंत चेन्नई येथे विकलेला आहे. तर मित्रांनो जर चेन्नई येथील भाव पाहिले तर चोवीसशे रुपयापर्यंत चांगले कांदे हे चेन्नई येथे विकलेले आहेत. एक लॉटचा काही विषय नाही, परंतु चेन्नई येथेही महाराष्ट्रातील कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा झालेली आपल्याला दिसून येत आहे. तर नवीन कांद्याचे भाव हे एक हजार रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत आज चेन्नई येथे नवीन कांदा विकलेला आहे. चेन्नई येथे आज आवक कमी आहे. तर हैदराबाद येथे पस्तीस गाड्यांची आवक झाली होती. बिग बेस्ट कांदे हे दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटल पर्यंत आज हैदराबाद येथे विकलेले आहेत. तर टॉप कांद्याचे काही लॉट दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटल पर्यंत आज हैदराबाद येथे कांदा विकलेला आहे. तर बेस्ट कांदे एक हजार सातशे पन्नास ते एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल पर्यंत विकलेला आहेत. मुक्कल साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटल पर्यंत विकलेला आहेत. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत विकलेला आहेत. गोल्टा नऊशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत विकलेला आहे. गोल्टी चारशे ते नऊशे रुपये क्विंटल पर्यंत विकलेला आहे. डॅमेज माल पाचशे ते आठशे रुपये क्विंटल पर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, हैदराबाद येथे कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा झालेली आहे. तर बेंगलोर येथील परिस्थिती आपण पाहूयात. बेंगलोर येथे आज तीस हजार चारशे त्रेचाळीस गोण्यांची आवक आली होती. यामध्ये कर्नाटकाच्या कांद्याची आवक ही तीस टक्के होती. त्याला बाजारभाव पाचशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटल पर्यंत निघाला. तर महाराष्ट्रातील कांद्याची जर परिस्थिती पाहिली तर सत्तर टक्के आवक महाराष्ट्रातील कांद्याची बेंगलोर येथे आज होती. महाराष्ट्रातील कांद्याचे एकदम लॉट दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर बिग साईज कांदे दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. मुक्कल साईज कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. तर मित्रांनो, नाशिक क्वालिटीचे कांदे एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटल पर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, नवीन कांद्याची आवक बेंगलोर येथे आज घटलेली आहे. एक हजार सहाशे गोण्यांची आवक आहे. काल तीन हजार गोण्यांची आवक होती, आज जवळपास अर्धी आवक कमी आहे. आठशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये क्विंटल पर्यंत आज बेंगलोर येथे नवीन कांदे विकलेले आहेत. तर मित्रांनो, बेंगलोर येथे महाराष्ट्रातील कांद्याच्या भावामध्ये किलो मागे दोन रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. मित्रांनो, एकूणच आपण जर मार्केटची परिस्थिती पाहिली तर मध्य प्रदेशातही कांद्याचे भाव आज सुधारलेले आहेत. तसेच इकडे दक्षिणेकडे पाहिले तर तिकडेही भाव सुधारलेले आहेत. महाराष्ट्रातही मार्केटमध्ये आपल्याला सुधारणा नक्कीच पाहावयास मिळत आहे. तर मित्रांनो, थोडेसे बाजारभाव हे सध्या सुधारलेले दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.